सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणातील तीन आरोपींना कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड करत आज शनिवारी सकाळी येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभे केले असता चौदा तारखेपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कदम यांना महापालिकेत नोकरी लावतो असे सांगून संशयित आरोपीशी आर्थिक व्यवहार केला होता. या आर्थिक वादातूनच हत्या केल्याचे तपासात पुढे आले आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या नितेश दिलीप वराळे वयवर्ष तीस, सूरज प्रकाश जाधव वयवर्ष वीस, दोघे राहणार सिद्धार्थ परिसर सांगली, तुषार महेश भिसे वयवर्ष वीस, आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी संशयित आरोपींची नावे आहेत. सांगली येथील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वयवर्ष छत्तीस राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. कदम याचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनात आढळून आला. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले होते. संशयित आरोपी नितेश वराळेला सांगली महानगरपालिकेत नोकरीस लावण्यासाठी संतोष कदमशी आर्थिक व्यवहार झाला होता. नोकरीचे काम न झाल्याने वराळेने कदमकडे पैशाचा तगादा लावला होता. दहा ते बारा दिवसांपूर्वी दोघांच्यात वाद झाला होता. कदमने गुरुवारी पैसे देण्याचा वायदा केला होता. पैसे न दिल्याने तिघांनी चाकूने भोसकून वर्मी घाव घालून कदमची हत्या केली आणि वाहनासह मृतदेह नांदणी रस्त्यावर सोडून तिघांनी पलायन केले. संशयित आरोपी वराळे, जाधव या दोघांना समडोळी तालुका मिरज येथून तर भिसे याला सांगली येथे कोल्हापूर रस्त्यावरून ताब्यात घेऊन अटक केली आहे. शनिवारी या तिघांना कुरुंदवाड येथील न्यायालयात उभे केले असता पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पत्रकारांशी बोलताना पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे म्हणाले, हत्या प्रकरणातील तीन आरोपींना जेरबंद करण्यात यश आले असून आरोपींच्याकडून प्रथमदर्शनी माहिती घेतली असता आर्थिक देवाणघेवाणीतून हा खून केल्याचे कबुली दिली आहे. संशयित आरोपी हे सांगली जिल्ह्यात त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल असून ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचे सांगितले. यातून आणखी काही धागेदोरे हाती लागण्याची शक्यता वर्तवली.
स- सदर गुन्ह्यातील तीनही आरोपी यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तीनही आरोपी हे सांगली शहर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे तीनशे एकोणऐंशी, तीनशे सात याप्रमाणे गुन्हे आहेत. अ, पूर्व इतिहास त्यांचा असल्याकारणाने पाच दिवस पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्यामध्ये पुढील तपास करत आहोत.